नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही बातमी ऐकलीच असेल की उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडवणीस यांची लिफ्टमध्ये गाठभेट झाली. तर ही गाठभेट होण्यामागचे काय कारण आहे व ही गाठभेट कधी झाली ही तुम्ही बातमी नक्कीच ऐकली असेल. पण मित्रांनो, आधी उद्धव ठाकरे आणि आता आदित्य ठाकरे फडणवीसांचे भेटीचे योगायोग, लॉबीमध्ये नेमके काय चर्चा झाली, तर मित्रांनो ह्या संदर्भातच आज आपण बातमी बघणार आहोत. तर बघूयात काय बातमी आहे नेमकी ही. दोन दोन दिवसापूर्वी उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी लिफ्टजवळ भेट झाली होती. या भेटीवरून राजकीय वर्तुळात चांगला धुराळा उडला होता. आता देवेंद्र फडवणीस आणि आदित्य ठाकरे यांनी लॉबीमध्ये भेट झाली. यावेळी विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे देखील उपस्थित होते. यांच्या या भेटीची आता चर्चा सुरू झाली आहे. विधान परिषदेच्या उमेदवारांचे अर्ज भरले जात होते. यावेळी आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडवणीस हे समोरासमोर आले होते. यावेळी या दोघांमध्ये हास्य विनोद झाला हास्य विनोद झाला. दोघांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या देखील दिल्या आहेत. काही सेकंदाची ही भेट होती, पण या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना सुरुवात झाली आहे. आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडवणीस यांची लॉबीमध्ये ही भेट होत असताना दुसरीकडे आणखी एक भेट महत्त्वाची ठरली. उद्धव ठाकरे यांनी विश्वासू विश्वासू मिलिंद नार्वेकर आणि भाजप नेते प्रवीण दरेकर यांची भेट झाली आहे. नुकतीच भेट नाही तर एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून दीर्घ चर्चा देखील झाली आहे. यामुळे राज्यातील राजकारणात नेमकं काय सुरू आहे असा प्रश्न पडलेला आहे. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडवणीस यांच्यात झालेल्या भेटीमुळे चांगली चर्चा झडकली होती. यावेळी प्रवीण दरेकर देखील उपस्थित होते. ठाकरे आणि फडवणीस यांच्यामध्ये हास्यविनोदाच्या वारंवार घडत आहे. यामुळे योगायोग चर्चेचा विषय ठरला आहे. शिवाय नाना करणी करते प्यार तुम्ही से कर बैठे असं काही आमच्या आमच्यात होणार नाही असा प्रकारची मिश्करी मश्करी टिप्पणी उद्धव ठाकरे यांनी दिली. तर मित्रांनो, ही पहिली भेट, त्यानंतर आत्ताची भेट, या संदर्भातून काय पुढं राजकारणामध्ये काय घडणार आहे व काय घडणार नाही काय अंदाज लागू शकत नाही. कोणची पार्टी कोणाकडे जाईल व कोण कोणाकडे वळेल व कोणाला कोणाविषयी प्यार होईल या संदर्भात आपण काहीच सांगू शकत नाहीत व काहीच करता येत नाही. ही राजकारण्यांची एक चाल आहे व राजकारण आहे शेवटी चाला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं थांबूयात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.